चीनी कम है, चीनी कम है, चीनी कम है, थोडी थोडी तुझ में है कम कम है कम कम, धीरे धीरे होले होले होगी प्रॉब्लम, ओ कम कम ओ कम कम. अरे मैत्रिणीनो, जरा चुकलं असेल पण समजून घ्या, कोणासाठी गाणं, <laughs> बरोबर आहे की नाही? <laughs> तर आज आपलं काय आहे, कसं आहे तुम्ही मैत्रिणो, बरं आहात की नाही? मजेत आहात ना? मी पण मजेत. तुम्ही आहात की नाही मजेत? मी तर एकदम मजेत. मी पण चार पाच दिवस व्हिडिओ कोणाचे बघितले नाही आणि मी आराम करत होती, कारण दादा पण रेस्टमध्ये गेला होता, रेस्ट झोन. कारण दादा, अय दादा, रेस्ट केलं बाबा दादाने, नाहीतर वरती खालती वरती खालती, ताट दाखव, हे दाखव, हे दाखव, ते दाखव, ओ दाखव, वो देखो, ये देखो, ये देखो, वो. श्वासच घ्यायला नाही झाला बाबा. त्याची काय परिस्थिती झाली असेल बिचाऱ्याची. ओ my God, ओ हो हो, बरोबर आहे की नाही? हां, नाकजाऊ बेबीची मैत्रीण आली. अ सॉरी सॉरी, नाकजाऊ बेबीची मैत्रीण आहे हो. तिने इन्सल्टच केलं, ती बोली ना मैत्रीण नाही, फॅमिली फ्रेंड. हो हो, दूरच केली बाबा तिला. हो हो, मैत्रीण बोला आणि तिला मग सगळं शोधत बसले तर फेसबुकवर, बरं आहे की नाही? <laughs> फॅमिली फ्रेंड आली बाबा. नाकूजाऊ बेबीच्या आईची मैत्रीणची पोरगी आली. हां, गुरुवार होता हो, ती ती गुरुवार पाळते ना, तर त्या दिवशी चपाती पुरी नाही, पुरी खायला ऑइली असतं ना, जरा फॅट बीट वाढेल म्हणून. <laughs> काय तेल वापरतात कोणाला माहीत म्हणून, बरोबर आहे की नाही? तर नाकूजाऊ बेबीची आईची मैत्रिणीची पोरगी आली. पण हां हां माझे दादा दादा आहे ना, तसं काही करत नाही, त्याला सगळं फुकट पाहिजे असतं. पण तो घरी आलेल्या गेस्ट लोकांना असं हे काय करत नाही आणि फुकट तर देणारच नाही, कारण हाच आहे फुकट तिथे प्रकट. <laughs> मीता मॅडमचा आणखी दुसरा भाऊ आहे मला वाटतं तो, फुकट तिथे प्रकट. ती पण कुठे फुकट भेट भेटायची तिकडे जायची, तसं हा पण फुकट तिथे प्रकट. गेस्ट बिस्ट लोक ओळखीचे आले म्हणजे फॅमिली, तर त्यांना एक्स्ट्रा चार्ज द्यावे लागतं. नवीन रूल आहे बरं का, जर आम्ही इथे ताण पा साडेपाचशे घेत असेल तर तुम्ही सहाशे रुपये द्यायलाच पाहिजे. हां, मग असं कसं? ते नाकूजाऊ बेबीचा स्वाद असतो, स्वाद कहा है, स्वाद कहा है, स्वाद या है, स्वाग नाही स्वाद. कारण इथे खाजवायचं तिथे खाजवायचं, नाक खोजायचं, टेस्ट रहता है, रहता है उसमें. बघितलं नाही का तुम्ही यूट्यूबमध्ये? आता कुठले कुठल्याही हॉटेलमध्ये जावा, तिथे ना कोंबडी वडे असं मी नाही खात, मी बघितले असं ती दाखवतात ना, ती खादाड खाऊ जाते ना, तिथे सगळं बघितलं आहे. तर पाच पाच देतात, पण पत्रा स्टीलच्या मालकच्या घरात ओनली फोर फोरच असतं ना हो, मला माहीत नाही हां, मी एकदा असं बघितलं होतं.
आणि ओ दादा, ओय, ते तुमच्या गेस्टने ती पेढा बर्फी दिली होती हो, सॉरी पेढा बर्फी नाही दिली होती, मोहनथाल दिली होती. मोहनथाल नाही हो, सॉरी सॉरी, अपमान झाला हो, मोहनताल. ताल से ताल मिला, ताल से ताल मिला. हम्म पुष्कळ दिवस झाले आपल्या पत्रास्टेच्या मालकाच्या घरात शिरा बनवला नाही. <laughs> अहो माझा जीव चित्रतो, मी श्राप देऊन श्राप देईन मी श्राप. हम्म असं तुम्ही हसला तर बरं का, मी हसते, माझं माझं माझी मर्जी, पण माझा जर असं असेल मी श्राप देते. श्राप कसा असं श्राप देईन मी, हां माझा जीव चुचतो. असं तसं असतं का? असं तसं नसतं. माझ्या दादाला आता काय आहे, पत्रास्टेच्या मालकाला काय आवडतं? शिरा. शीला शीला की जवानी, I am too sexy for you, मैं तेरी हात न आनी, ओ शीला. अरे शीला नाही, <laughs> शिरा. दादाला शिरा आवडतो, शिरा, शीला नाही. हां शिरा आवडतो आणि त्याच्यात काजू द्राक्ष टाकायलाच पाहिजे, काजू बदाम द्राक्ष सगळं टाकायला पाहिजे, त्याला आवडतो. रात्री रात्री तो दाई काका बनवून द्यायचा ना त्याला. अर्धरात्री उठवलं, दाई काकाला बोललं, अ दाई काका. आता बिचारा दाई काका काय करत असेल, ते सोफा नाही, चेअर नाही, डायनिंग टेबल नाही, बिचारा जमिनीवर बसून खात असेल हो बिचारा. काय करायचं त्याचं, त्याचं एक नशीब फुटकं आहे, तर काय करायचं, त्याचं एक फुटकं आहे आणि त्या मांजरेचं नशीब फुटकं आहे. मी तर सांग ते फोन करून सांगते त्या मांजरेला, आला ना भाक करून नखाने उडूनच टाक तोंडावर ह्याच्या, मग कळेल लेग पीस आणि काय काय सगळं काढून टाकते मांजर त्याचं. तर नाकूजाव बेबीला पण म्हणजे विचारायला नाही लागत, ती तिला काही पण चालतं, सगळं गपा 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 खाते ती. म्हणजे तोच बोलला हो व्हिडिओमध्ये, काय बोलला की मी खाणार, मावशी खाणार, आई खाणार. आई खाते काय माहीत नाही, तिला दुधाचं नाही, पण तिचं लस्सी बिस्सी बरं सगळं खाते. आणि परशी तिने ते पण खाल्लं होतं ना, काय ते रस्त्यावर, ओ कुल्फीवाला <laughs> जसं हिच्या सासरेकडूनच आहे तो, कारण ह्या लोकांना आवडली. मग नागखुजाव बेबीला पण द्यायला लागेल ना, तिला नाही दिलं तर मग तिने मसाले बिसाले कमी टाकले तर फिश फ्रायमध्ये रागून बसेल ना, तर तिला पण देऊन टाकली. स्तुती जर करावी लागते ना बिचाऱ्या बायकोची चार लोकांसमोर, तरी नागखुजाव बेबीचं ते स्वाद किधर है तुम्हाला माहीतच असेल व्हिडिओमध्ये किधर है, तसं आहे. <laughs> आता काय झालं, मातोश्री ते फणसाची गरे काढून बसली होती आणि खात होत, म्हणजे खात नाही होत होती हो, सोलत होती. तिला गॅस्ट लोकांनी सांगितलं होतं की आम्हाला स्पेशली पाहिजे, म्हणजे हा आम्हाला म्हणजे हा पाहिजे म्हणून. तर ती थालीमध्ये ती भाजी पाहिजे म्हणून, फणसाची भाजी. तर माऊ मात म्हणजे सॉरी मातोश्री प्लेटमध्ये घेऊन बसला होता. तेव्हा हा आला पत्राष्टीचा मालक आणि तो म्हणतो की मातोश्री हे फणस कच्चं खाऊ का, पोटात तर नाही दुखणार ना? मातोश्री बोलतात नाही, एक खाल्ला तर चालेल. मग पत्राष्टीचा मालक म्हणतो एक खाऊन पाणी पिलं तर चालेल? ते लहान पोरं विचारतात ना तसं. मातोश्री बोलते नाही, एक खालून एक खाऊन पाणी नाही खायचं. मग तो म्हणतो ते पिकलेले फणस ना ते खाऊन मग ते दुखतो, हे कच्च्या फणसामध्ये पण दुखतो. मी तर पहिल्यांदा ऐकलं बाबा. नाही ऐक ऐकलं आहे आंबा खाऊन पाणी प्यायचं नाही, केळं खाऊन नाही खायचं, फणस खाऊन ऐकलं आहे मी मी ऐकलं आहे हो, पण दादाला हे पहिल्यांदा ऐकतो हे मला माहीत नाही. मग तो म्हणतो मला ना सबस्क्रायबर लोकांना, अगं अरे ते गावंडल नाही आहे तुझ्यासारखं, त्यांना सगळं माहिती आहे. तुझ्या तुझ्यासारखा व्यक्तीचा व्हिडिओ पाहत असतील ना, पुष्कळ हुशार अस असतील, त्यांना माहिती आहे. आणि ते येतात ना, ते सगळं चेकिंग करायला येतात तुझ्या घरात, काय काय नाक खुजवबी कुठे कुठे खाजवते आणि स्वाद कुठून येतो म्हणून बघायला. आता ह्यांच्या घरचे सबस्क्राईब यांचे जे सबस्क्रायबर ह्यांनाच माहीत नाही यांच्याकडे फणसाचं, आता फणसाचं आहे झाड, ते नाचरी आजीच्या घरी आहे, पण ह्यांच्या घरी आहे हे माहितीच नाही. पण मग सबस्क्रायबर मुद्दामून विचारतात तुमच्या घरचा हाय? तर नाही, आमच्या घरचा नाही. आता दादा गेला एका हॉटेलमध्ये खायला, ते काहीतरी खात होते अगोदर. मातोश्रींना पण होतं, मला ते म्हणजे भांडं बघतानाच मला वाटलं की बाबा मातोश्री एवढं खाईल का? मातोश्रीने थोडंच खाल्लं आणि उरलेलं सुरलेलं ह्या लोकांना दिलं. त्याच्यानंतर परत एक थाली आली आणि त्याच्यामध्ये एवढं मोठं आमलेट बघितलं आणि म्हणतो बापरे एवढं मोठं आमलेट. हो तेवढं मोठंच असतं. आता नाक खुजाव बीबी तुमच्या घरी गेस्ट आले त्यांना एक अंड्याचं एक आमलेट करते आणि ते एका पावमध्ये एका ब्रेडमध्ये घालून देते, ते कोणाला म्हणजे पुरतं हो. पत्रा स्टीलचा मालक, पत्रा स्टेचा मालका कोणाला बसवतो? आता मी तर ते सगळं खात नाही, पण मला तू सांग, तुझ्या थालीमध्ये दोन डोसे असतात, दोन डोसे सकाळी उठून ते नार तांदळाचे दोन घावणे म्हणतो तू, ते कोणाला पुरतील रे? एका प्लेटमध्ये तीन किंवा चार द्यायचे असतात तेव्हा ती एक प्लेट होते. मिनिमम तीन थाली, त्याला म तीन म तीन एका प्लेटमध्ये तीन डोसे असते ना, तर त्याला एक प्लेट म्हणतात, ठीक आहे. पण ह्याच्या प्लेटमध्ये दोन असतात, कारण त्याला परत पैसा कमवायला पाहिजे ना. असं करून हे कस्टमर लोकांना म्हणजे घरी आलेल्या गेस्ट लोकांना असं उल्लू बनवतो. एका प्लेटमध्ये एक अंडा आणि तू ब्रेडमध्ये घालून देतो, मग ते पावतं का? त्याच्यावर दोन जण अस असतील तर त्यांनी दोन घेतले, त्यांना पावतील का? नाही, ते चार पाच मागवणारच. मग तिथे तू स्ट्रॅटर्जी खेळतो, त्याला बिझनेस म्हणतात. हो, ते मला माहिती आहे की त्याच्यात तू हुशार आहे.
ठीक आहे. नाही ते हुशार आहे कसं म्हणजे बरोबर आहे, तू हुशार आहे ते सगळं दिमाग खर्च करायला. आता चायनीज खाता खायला तुम्ही गेला तिकडे, बरोबर? म्हणजे तुम्ही खायला गेला, हो ऐकलं मी, बघितलं व्हिडिओमध्ये. तर चायनीज आल्यावर तर चायनीजला चायनीजचाच वास येतो ना रे चमन गोट्या, चायनीजला चायनीजचा वास येतो, त्याला डाळचा आणि भातचा वास येईल का? नाही ना. आणि काय ते काय म्हणतात ते क्लिक बेल्ट दिलं आहे बाबा. मला तर वाटलं खरोखर मातोश्रीच्या बहिणी आल्यात आणि मातोश्रीच्या बहिणीला घेऊन हॉटेलमध्ये गेलाय, बघतं तर काय हाच हाच गेलाय. मला वाटलं हा चमनगोट्या त्या लोकांना पार्टीला घेऊन गेलाय, पण उष्ट आहे ना हा घाणेरडा, एवढा घाणेरडा आहे ना, ते सगळं उष्ट हातच त्याला वापरून. अरे लोकांना माहिती कळून चुकलं आहे की तू किती काय आहे चमनगोट्या, किती काय आहे, काहीतरी म्हणतात बाबा त्याला, गावंढळ आहे. हां, अरे तू व्हिडिओमध्ये दाखवतोय काय, तू अपलोड करतो काय, तुला समजतं का रे ते उष्ट आणि उष्ट आणि काय रे ते घरी आलेल्या गेस्ट लोक तुझ्या घरी जेवायला आले आहेत, त्यांना पुऱ्या वाढताना तू राईट हँडमध्ये मोबाईल पकडून तू लेफ्ट हँडने त्यांना पुऱ्या वाढतो, तुला लाज वाटतो काय रे? त्या लेफ्ट हँडने काय काय करतो तू, तू तुला तो लेफ्ट हँडमध्ये पकडून राईट हँडने ते पुऱ्या देता नाही आल्या का रे? हां, तुला तसं केलं तर चालेल का? आला मोठा हॉस्टेच काय पत्रास्टेचा मालक. मला कधी कधी ना ह्या लो ह्या लोकांच्या घरी आलेल्या सबस्क्रायबरांविषयी एवढं वाईट वाटतं की हा एवढा लालची आहे, एक प्लेटमध्ये दोन डोसे देतो आणि एक प्लेट म्हणतो त्याला, तर लाज वाटायला पाहिजे तुला की एक प्लेटमध्ये दोन नाही तीन किंवा चार येतात. शी, असे पैसे कमवतो लोकांना उल्लू बनवून. बापरे. मला तर ते नंतरच्या ते एक व्हिडिओमध्ये बघितलं की क्लिक बेट बघून सुद्धा मी म्हणजे एवढं वाईट वाटलं की लोकांना हा उल्लू बनवतो. सगळ्या बहिणी आल्या एकत्र, मला वाटतं ती पण आली असेल, परवाशी ते लग्न झालेली ती पण आली असेल असं वाटलं, पण बघते तर नाही, ह्याचं काहीतरी वेगळंच आहे, दुसऱ्यांच्या दुसऱ्यांचं दाखवतोय आणि क्लिक बेल्ट वेगळंच देतोय, इन्फॉर्मेशन रॉंग देतोय व्हिडिओमध्ये. हा फुकट खाऊ आहे हो एक नंबरचा. आता तुम्हाला माहिती आहे का, एका आणखी एक व्हिडिओमध्ये मी बघितलं, आता सगळ्या व्हिडिओमध्ये मिक्स मिक्स केलं आहे कारण मला जसं आठवतं आहे तसं मी सांगते आणि थोडंफार मी लिहूनसुद्धा घेतलेलं आहे, कारण याची स्तुती किती करायची ना हो, सगळं विसरून जातो आपण. तर हा एवढा फुकट खाऊ आहे, हा लोकांना घरी आलेल्या लोकांना चटणी पण द्यायला मागे पुढे बघतो, त्याचे पण पैसे वाप हे करतो. ह्या हा माणसाचा एक व्हिडिओ आला मला प कालच्या परवाशीचा की भांडे घ्यायला गेलेले, घरी गेस्ट लोक येणार आहे म्हणून, तर भांडे घ्यायला गेलेलं, भांडे घेऊन झालं तर बायकोने प्लेट म्हणजे सगळं आणलं तिकडून आणि हा बिल बघतो तर पाच हजार पाचशेवरती काय ते झालेले आहे एकोणतीस रुपये, तर ती त्यांनी एकोणतीस रुपये माफ दिली. तर हा म्हणतो मी पाचशे रुपये, काय रे ओय ओय, त्या दिवशी तुझ्या घरी ते फिश खायला आलेलं आठवतं का?
तू किती त्यांनी अडीचशे रुपये दिले होते, किती बोंबाबोंब केली होती तू व्हिडिओमध्ये, आठवतं का तुला? मग तू करतो चालते चालेल ना, म्हणजे त्या म्हणजे तुला होईल तर चालेल, म्हणजे दुसऱ्यांना बोललं तुला चालतं. मग इथे त्याने कमी किंमत करून तुला आणखी पाचशे रुपये कमी करायला पाहिजे. तू तुझं ते हो झोपडा स्टेचे रेट कमी करतो का रे? हां, तू झोपडा स्टेचे रेट कमी करतो का रे? नाही ना. मग तू त्यांचं सांगतो भांडीमध्ये पाचशे रुपये कमी करून, त्याला व्हिडिओ पाठव त्या माणसाला, तो तुझी सगळी घरी घेतलेली भांडी बाहेर केली, त्याच्या दुकानाचं नाव खराब करतोय तू. म्हणतो की मी पाचशे रुपये कमी केले, एवढं हो एकोणतीस रुपये डिस्काउंट, वा वा वा. म्हणजे तू दिले का रे कधी डिस्काउंट लोकांना? आता तू देतो हे आंबे देतो लोकांना, आंब्याची बाटली देतो का? कारण तो जात आहे म्हणून, ते खराब होतील म्हणून तू देतोय, दुसरं काही नाही. आणि तसं तू त्यांच्याकडे पुष्कळ आकारले म्हणजे घेतलेलं आहे पैसे. साधी साधी चटणी किंवा साधं साधं कांदा घेतला ना तरी तू तू एक्स्ट्रा बिल लावतो. एक आंब काय म्हणतात आमलेट ब्रेडमध्ये घातलं, एक्स्ट्रा घेतलं असेल ना तरी तू कुठल्याही लोकांना कमी केलं आहे का? हां, आला मोठा सांगतो त्याच्याकडे मी पाचशे रुपये कमी के क केले असते. बाकीचं काय नाही मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर करा. आणि असे ना असे फुकट खाऊ लोकांचं ना व्हिडिओ बघायचं जरा कमी करा, बंद करा म्हणत नाही मी, ब कमी करा, कारण हे फुकट खाऊ आहेत, एक नंबरचे फुकट खाऊ आहेत सगळे. आता दुसरं काय एक विषय आणखी आहे की सगळे लोक डोक्याला कॅप लावतात, पण मा आपली जी मातोश्री आहे गुडघ्याला लावते, कारण हे पण तिथेच आहे मला असं वाटतंय. हां, कारण आय मातोश्रीचं आहे म्हणजे पुत्राचं पण असेल, पुत्राचं आहे म्हणजे बायकोचं पण असेल, काय माहीत सगळ्यांच्या घुटण्यामध्ये धोका आहे, त्याच्यामुळे डोक्याला कॅप लावतात, पायाला घुटण्याला. शी थर्ड क्लास हो किती म्हणजे खराब वाटतं या लोकांचं. असे व्हिडिओ बघून आहे ना सगळ्यामध्ये पैसे वाचायला एक रुपये हा कमी करतो का बघा जरा कुठल्या व्हिडिओमध्ये. हां, असंच चटणी दिली तर चटणीचे पैसे लावतो आणि म्हणतो हो झोपडा स्टे. तर चला मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास की लाईक शेअर आणि काय करायचं कमेंट करायचं. Bye bye.